पर्यटक आलेत. ही माझी मिसेस आहे स्वाती. गणपतीपुळे या देवासाठी काय? हा, मला चांगलं वाटतंय, आपल्याला कसं वाटतंय?
तुम्हाला जसं वाटलं तसंच मला पण वाटलं.
बर.
देवाकडे मागणं नाही मागायला आली मी.
असं आहे, बरं बरं. कशासाठी आलता, काय विषय होता?
काय नाही, असंच आपलं.
बरं बरं, ठीक आहे. ही छोटीशी दिदी आहे. दिदी कुठून आली दिदी?
कोल्हापूर.
बरं बरं, ठीक आहे. देवाकडे दर्शन घेतलं, सर्व समुद्रात वगैरे गेला, तर कसं वाटलं आपल्याला?
छान वाटते.
बरं बरं, ठीक आहे. आता या दिदी आहेत इथं. नाव सांगा सर्वप्रथम.
नीता शिंदे.
नीता शिंदे, कोल्हापूरहून आलाय आणि या ठिकाणी आपण गणपतीपुळे या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आलाय. हे निसर्गरम्य वातावरण आहे, समुद्र आहे या ठिकाणी, तर हे बघून आपल्याला कसं वाटतंय ते सांगा.
हो, छान वाटते.
देवाकडे आपण दर्शन घेतलं तर त्या ठिकाणी काहीतरी मनात श्रद्धा असते, तर सर्व महिलांचा कल हा देवाकडेच असतोय, तर असं का असतंय सांगता का जरा?
ते काय मला माहित नाही, फक्त म्हटलं आम्हा सगळ्यांना सुखी ठेव फक्त सांगितलं.
बरं बरं, ठीक आहे. हा छोटासा भाई आहे, टोपी टोपी आहे. तू काय विषय आहे भाई? टोपी घाल जरा बघू. किती शिकतो शाळा?
पाचवी.
पाचवीला आहे का? बरं बरं. कुठून आलाय?
कोल्हापूर.
बरं बरं, ठीक आहे. अत्यंत कितवीत आहे तू?
पाचवी.
छोटा मुलगा आहे, देवाला आलाय. तर हा समुद्र बघून काय वाटलं तुला?
चांगलं.
त्या गाडीवर बसला काय?
नाही.
लांबून बघितली. लाटत गेलता काय खाली? बर.
गणपतीचं मंदिर आहे, गणपती पुळे.
बर बर, जोडीने आलेला दिसताय.
हो, जोडीने आलो.
हा, हे आपले मिसेस आहेत. ताई, काय काय सांगाल आपण?
काय नाही, खूप छान वातावरण आहे.
बर बर. समुद्रात आंघोळ वगैरे केलेली दिसते. कुठपर्यंत गेलता या लाटात?
आम्ही इथं जवळच होतो.
बरं बरं. कसं वाटलं आपल्याला लाटाला? गणपतीपुळे या ठिकाणी या आणि जसा समुद्राच्या लाटा येत आहेत त्या.